सांगली लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत, मतदार राजाचा कौल कोणत्या पाटलासोबत? सांगली लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, महायुतीचे भाजपा उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील. सांगली लोकसभा निवडणुकीत अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. तिन्ही उमेदवार ताकदीचे असून त्यांचा मतदारसंघात वैयक्तिक प्रभाव असल्याने जनता कोणाच्या बाजूने कौल देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले आहे. सांगलीतील घडामोडीच्या पार्श्वभूमीवर वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केल्याने सांगलीतील निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होणार ही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विशाल पाटलांना वंचितचा पाठिंबा मिळाल्यामुळे निवडणूक एक हाती जिंकण्याची चर्चा आहे. राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तिन्ही पाटलांची लढत अटीतटीची झाली तरी विशाल पाटलांना धनगर, ओबीसी, मुस्लिम, दलित यांचा पाठिंबा मिळाल्यास विशाल पाटलांचा विजय तुलनेने अधिक सोपा होऊन जाईल. परंतु मतदारांचा कौल कोणत्या पाटलासोबत असेल हे निवडणुकीदरम्यान स्पष्ट होईल. अपक्ष उमेदवार विशाल पाटील सांगली जिल्ह्यातील शेवटचे गाव विटा माहुली येथे ग्रामस्थांशी संवाद साधून मला एक संधी द्या सांगलीचा विकास करण्यासाठी, तुमच्यातीलच तुमचाच एक प्रतिनिधी म्हणून मला भरघोस मतांनी निवडून द्या. मताधिक्य कसे वाढेल व काय योजना कराव्या लागतील याबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. रविकांत बासिंगची रिपोर्ट, सांगली, विटा माहुली, HN network.